नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. गरोदर मातांना देण्यात येणाऱ्या पोषण आहारामध्ये आळ्या सापडल्याचा धक्कादायक प्रकार शिरूर तालुक्यात उघडकीस आला असून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केली आहे. पाहूया नेमकं काय म्हणालेत अमोल कोल्हे.
आहारामध्ये आळ्या सापडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे आणि बाजारातून एक्सपायरी डेट जवळ येणारा, खराब होऊ शकणारा जुना माल खरेदी करायचा आणि तो चढ्या दरानं हा कंत्राटातून वितरित करायचा, अशी ही साखळी ही समोर येताना दिसते. त्यामुळे हे नेमकं पोषण कुणाचं आहे? हे गरोदर मातांचं आणि पोटातल्या बाळाचं पोषण आहे की ठराविक अधिकारी आणि ठेकेदार यांचं पोषण आहे, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि माझी सरकारला आणि माननीय पालकमंत्री महोदयांना विनंती आहे की तातडीनं या दोषी ठेकेदारावर आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.